पहलगाम नंतर तातडीनं उत्तर देणं हे गरजेचं होतं असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. यूट्यूब चॅनल बंद करण्याला बदला घेणं म्हणायचं का असं खासदार Sanjay Raut यांनी केंद्र सरकारवर म्हणत हल्लाबोल केलाय. देशाच्या सुरक्षेबाबत सरकारकडून वारंवार चुका होतात, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, चुकांच्या नाही. काश्मीर प्रश्नावर विशेष अधिवेशन बोलवावं असं राऊत यांनी म्हटलंय.
पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशाकरता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणांवर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल Maharashtra देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे, संजय शर्मा त्याचे संपादक आहे. आणि गेले सात दिवस मोदींचे चित्र आम्ही पाहतोय प्रधानमंत्र्यांची, की ते सैन्य अधिकारी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर ते बैठका घेतात, चर्चा करतायत. याला राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. काश्मीरच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे सैनिकांवर आणि गृह खात्यावरच होती. सगळ्यात आधी जर बदला आणि कारवाई करायची असेल प्रधानमंत्र्यांनी तर आधी गृह खात्यावर केली पाहिजे. मला आम्हाला विरोधी पक्षाचे जे काही म्हणणं आहे, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत, सरकारच्या चुकांच्या पाठीशी असता कामा नये. सरकार वारंवार चुका करत आहे देशाच्या सुरक्षेसंदर्भात आणि परत राजकारण करत आहे, हे चालणार नाही.
Zee चोवीस तास.